नमस्कार, आपण सरळ सेवेच्या रिव्हिजन सिरीजमध्ये पॉलिटीमधील एक चार्ट बघणार आहोत. मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे व मूलभूत कर्तव्यांचा आपण तुलनात्मक अभ्यास बघणार आहोत. बघा, इकडे दिले आहे घटक, इकडे मूलभूत हक्क, इकडे मार्गदर्शक तत्वे आणि इथे मूलभूत कर्तव्य. तर बघा, घटनेच्या कोणत्या भागात मूलभूत मूलभूत हक्क म्हणजे फंडामेंटल राईट्स दिलेले आहे? भाग तीन. भाग चारमध्ये मार्गदर्शक तत्वे म्हणजे डी पी एस पी म्हणजे Directive Principles of State Policy आणि मूलभूत कर्तव्य म्हणजे फंडामेंटल ड्युटीज कशात दिलेले आहेत? चार अ मध्ये. राहील लक्षात, भाग तीनमध्ये मूलभूत हक्क, भाग चारमध्ये मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य भाग चार अ मध्ये. कलम काय आहे मूलभूत हक्कांचे? बारा ते पस्तीस, मार्गदर्शक तत्वांचे छत्तीस ते एक्कावन्न आणि मूलभूत कर्तव्यांचं एक्कावन्न अ बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने समावेश. शिफारस कोणी केली होती? तर इकडे नेहरू रिपोर्ट एकोणावीसशे अठ्ठावीस. ठीक आहे. नंतर स्वर्णसिंग समिती कोणी म्हणजे मूलभूत कर्तव्य ॲड करा अशी शिफारस कोणी केली होती? स्वर्णसिंग समिती एकोणावीसशे शहात्तर. नीट लक्षात ठेवा, हे आधीपासून घटनेत नव्हते, बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आलेले आहे. घटनेचा स्रोत हं घेण्यात कुठून आलेले आहेत? तर फंडामेंटल राईट्स अमेरिकेकडून, डी पी एस पी Ireland देशाकडून आणि सोव्हिएत रशियाकडून फंडामेंटल ड्युटीज मूलभूत कर्तव्य सोव्हिएत रशियाकडून. नंतर उल्लंघन झाल्यास मूलभूत हक्कांचं न्यायालयात जाता येतं, मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन झाल्यास न्यायालयात जाता येत नाही आणि मूलभूत कर्तव्यांच्या बाबतीतही न्यायालयात जाता येत नाही. कायद्या सॉरी अंमलबजावणीसाठी कायद्याची आवश्यकता असते का? तर मूलभूत हक्कांसाठी नसते, ते जन्मतःच उपलब्ध असतात. मार्ग मार्गदर्शक तत्वांसाठी न्या असते. कायद्याची अंमलबजावणीसाठी कायद्याची आवश्यकता मार्गदर्शक तत्वांसाठी असते आणि मूलभूत कर्तव्यांसाठी पण असते. तर ह्या एका चार्टमध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी नीट समजतात. हा चार्ट मी पुन्हा तुम्हाला नीट दाखवते म्हणजे तुम्हाला नीट समजेल. धन्यवाद.